संतोष देशमुख हत्या प्रकरणावर चर्चा होणार. बैठकीमध्ये पडसाद उमटण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे उपस्थित राहणार का, याकडे सर्वांचं लक्ष. आज माणिकराव कोकाटे यांच्या आमदार अपात्रतेसंदर्भात महत्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता. 2 वर्षांच्या शिक्षेची स्थगिती देण्यावर विचार केला जाऊ शकतो. मढी यात्रेसाठी मुस्लिम बंदीचा ठराव केल्यानंतर आता याचे पडसाद पडायला सुरुवात झाली. यासाठी ठाकरे आणि पवार गटाने विरोध केलेला आणि या विरोधात कायदेशीर कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. कोथवली पोलिसांनी गुंड गजा मारणे विरोधात 5 जणांना केली अटक. मकोका कारवाईसह या प्रकरणी आज कोर्टासमोर सुनावणी होणार. मुंबई विद्यापीठानं दुहेरी पदवी अभ्यासक्रमासाठी पुढाकार घेतला. आता एकाच वेळी 2 पदवी घेण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळणार. एआयच्या वाढत्या वापरामुळे जागतिक बँकिंग समूह डीबीएस 4000 कर्मचाऱ्यांना कमी करणार. पुढील काही वर्षात भारतात 2 लाखांवर नोकरीचं संकट येण्याची शक्यता. आज मुंबईत उष्णतेचा उच्चांक नोंदवला गेला असून पारा 38.4 अंशावर पोहोचलाय. सामान्य तापमानापेक्षा 6.2 अंश अधिक तापमानाची नोंद. तापमान वाढीमुळे मुंबईच्या पाणीसाठ्यामध्ये घट झाली आहे. जुलैपर्यंत पुरवठा सुरळीत राहण्यावर संकट येणार. राज्यात अघोषित लोड शेडिंग सुरू आहे, ज्यामुळे 11,000 मेगावॉट विद्युत निर्मितीची लूट निर्माण झालेली आहे आणि सरकार समोर एक मोठं आव्हान निर्माण झालंय. न्यूझीलंडनं बांगलादेशवर विजय मिळवून पाकिस्तानला चॅम्पियन्स ट्रॉफी मधून बाहेर घालवलंय. भारत आणि न्यूझीलंड सेमीफायनल मध्ये प्रवेश करणार. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.